लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया व कामाक्षी सेलिब्रेशनचा संयुक्त विद्यमाने खापा येथील बाबासाहेब केदार सांस्कृतिक सभागृह नवीन वस्ती येथे रविवार दिनांक बावीस सप्टेंबरला लोककलावंतांचा मेळावा पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन सावनेर येथील कामाक्षी सेलिब्रेशन पंकज घाटोळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमार घुले हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून रेखाताई रहांगडाले, जामवंत वारकरी, संजय राऊत, संजय टेंभेकर, बन्सीधर कोकर, लताताई शेंडे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. एक हक्काचे व्यासपीठ कलाकारांना मिळवून देण्याचे काम लोककला सेवा मंडळाच्या माध्यमातून करण्यात येत असल्याचे वक्तव्य लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमार घुले यांनी व्यक्त केले. तर ग्रामीण भागातील कलेला वाव मिळावा, लोप होत असलेली लोककलाही टिकून राहावी या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असल्याचे प्रतिपादन सुद्धा त्यांनी या प्रसंगी बोलताना केले. या प्रसंगी हजारोंच्या संख्येने लोककलावंतांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
आम्ही आलो ढकाला रामायण भजन मंडळ घेऊन आणि इथून आम्हाला खूप चांगलं वाटलं. असं सादरीकरण जागोजागी होत राहिले तर गावागावातील जे भजन मंडळ आहे त्यांना प्रोत्साहन मिळेल. आपण पाहतोच आहे की गावामध्ये आता भजन मंडळाची परंपरा मोठ्या शेतामध्ये अगदी खतम होत आलेली आहे. जे नवीन यंग पोरं आहे त्यांच्यामध्ये उतरून राहिलेलं नाही. आता फक्त आपण पा- पाहतो की महिलांचेच मंडळ आपल्याला जास्त पाहायला मिळतात. पण आम्ही इथं आलो तर आमच्या या वयातले फक्त आमच्याच मंडळ इथे पाहायला मिळालं, म्हणून आम्हाला असं सादरीकरण करून खूप आनंद झाला आणि खूप खूप धन्यवाद.
असे कार्यक्रम नेहमी व्हावे असे याचे मत आहे.